मंडळी, एकाच दिवशी 2 लोकप्रिय मालिका घेणार आहेत प्रेक्षकांचा निरोप. तर कोणत्या आहेत ह्या 2 मालिका आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर छोट्या पडद्यावरील लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यावेळी या पाचव्या पर्वाचं होस्टिंग महेश मांजरेकर ऐवजी प्रसिद्ध मराठी अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहे आणि हे पाचवं पर्व येत्या 28 जुलैपासून रोज रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामुळेच बिग बॉस मराठीसाठी कलर्स मराठीवरील 2 लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. यामध्ये पहिली मालिका आहे रमा राघव. रमा राघव या मालिकेतील प्रमुख कलाकाराने पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली. यासोबत दुसरी मालिका आहे फिरतीचा वनवा उरी पेटला. या मालिकेतील सुद्धा कलाकारांनी या संदर्भात पोस्ट करून ही माहिती दिली आहे. कलर्स मराठीवरील रमा राघव आणि फिरतीचा वनवा उरी पेटला या दोन्ही मालिका कलर्स टीव्हीला बऱ्यापैकी TRP देत होत्या. आता ह्याच मालिका बिग बॉस या कार्यक्रमामुळे बंद होत आहेत. या मालिका बंद होणार आहेत असं कळताच या मालिकेतील कलाकार खूपच भावूक झाल्याचं पाहायला मिळाले. तर कलर्स मराठीवरील ह्या लाडक्या मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.